अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज चार नोव्हेंबर. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे अख्खी भाकरी एकदम खाता येईल काय भाग तीन. आपण पाऊल ठेवतो ते पायरी असते. शिखरावर चढायचे झाले तर एक एक पाऊल पुढे पुढे चालत राहतो, त्यावेळी शिखर व आपल्यामधील अंतर एक एक पावलाने कमी होत जाते. तशी शास्त्रामध्ये सुद्धा ज्ञानप्राप्तीची अंतरंग साधने सांगितली आहेत. शम, दम, श्रद्धा, उपरती, तितिक्षा, समाधान, मुमुक्षु, श्रवण, मनन, निधिध्यासन आणि तत्व पदार्थ संशोधन. यात प्रथम साधन विवेक आहे, ते म्हणजे सत असत वेगळे जाणणे. सत असत वेगळे जाणून असत्याचा त्याग करणे व संसारापासून विमुख होणे वैराग्य होय. मनाला प्रयत्नपूर्वक विषयापासून परावृत्त करणे याला शम म्हणतात. ईश्वर, शास्त्र इत्यादी ठिकाणी पूज्य भावनेने प्रत्यक्षापेक्षाही अधिक विश्वास ठेवणे म्हणजे श्रद्धा. वृत्ती संसारापासून परावृत्त ठेवणे याला उपरती म्हणतात. उष्णता, थंड, द्वंद्व द्वंद्व सहन करणे, त्याची उपेक्षा करणे याला तितिक्षा म्हणतात. अंतःकरणात कोणतेही कोणतीही शंका न राहणे म्हणजे समाधान. संसारातून सुटका होण्याची इच्छा होणे याला मुमुक्षता म्हणतात. नरदेह मिळाल्यानंतर मुमुक्षता प्राप्त झाल्यावर सत्कर्माचा परिपाक करावा, नामस्मरणाची संततधार लावावी, म्हणजे गुरुमाय शोधित येते. आपले वासरू कुठे आहे हे तिला कळते. प्रेमाचा पान्हा तिने साठवून ठेवलेला असतो, तो आपल्यासाठी खर्च करते व स्वतः मोकळी होते. एक पिण्यासाठी झुरते तर दुसरे पाजण्यासाठी झुरते. असो तो गुरुमायचा पाना आटून देणे हे आपले कर्तव्य असते. नाहीतर गुरुमाय म्हणते, आता पूर्वी पाना तोडला, आता पुन्हा कशाला कान्हा होऊन आलास. त्यासाठी आपले आचरण अत्यंत शुद्ध होणे आवश्यक आहे.
आता इथून पुढे गुरुकृपेसाठी आपला देह व मन चंदनासारखे झिजवणे गरजेचे आहे. गुरुंनी सांगितल्याप्रमाणे आचरण करणे ही त्यांची सेवा आहे. आणि मग गुरुकृपा संपादन झाल्यानंतर जीवनाच्या अंतिम उद्दिष्टाकडे आपण जात असतो. आपणासारखे करीती तात्काळ नाही काळ वेळ तया लागी, ही अनुभूती आपल्याला यायला लागते. मात्र या काळात आपणाला अहंकार येऊ देऊ नये. नम्र व्हावे, शिष्य पदवी सांभाळावी, गुरुंना आवडेल तेवढेच करावे, म्हणजे मग गुरु भरभरून देतात, सर्व हक्क स्वाधीन करतात. देव पहावया गेलो तेथे देवची होऊन ठेलो, ही आपली अवस्था होऊन जाते. मग या नरदेहामध्ये काय आणखी मिळवायचे आहे? अशी जी परमोच्च अवस्था म्हणजे गुरुतत्व होय. तेच प्राप्त झाल्यावर सर्वाभूती भगवंत पाहत असतो. आपल्याला राग, लोभ, प्रेम, ईर्ष्या बाधत नाही. कारण पूर्व ज्ञान प्राप्त झालेला माणूस जो अमृत तत्वाची वल्ली प्राप्त करून राहतो तो चहा कॉफी पिण्यामध्ये रममाण कसा होईल? तो ब्रह्मानंदामध्ये लीन असतो. मात्र जगाच्या कल्याणासाठी पुन्हा तो नित्यात येत असतो. आपल्या जीवनात खरे यशस्वी व्हायचे असेल, आपले जीवन सुखी, समृद्ध व समाधानी व्हायचे असेल तर तुम्ही तुमच्या दररोजच्या कामात तुमचे हात सदैव क्रियाशील ठेवा, मन स्थिर ठेवा, कामात लक्ष विचलित होऊ देऊ नका, कुणाची स्पर्धा करू नका, ज्यामुळे तुमच्या कामात व्यत्यय निर्माण होऊन मन अस्थिर होईल व कामामध्ये निष्क्रियता येईल. दुसऱ्याचे काम पाहून त्याची होत असलेली प्रगती पाहून त्यामध्ये मनामध्ये द्वेषाला जागा देऊ नका. आपण आपल्या कामात सदैव कार्यरत राहा, त्यातच तुमच्या जीवनाचे खरे यश आहे. तुम्ही यशस्वी होऊन तुम्हीच तुमच्या जीवनाचे शिल्पकार हो व्हाल. दुसऱ्याशी ईर्ष्या करण्यापेक्षा आपण आपली जीवनरेखा सदैव उंचवण्याचा प्रयत्न करावा. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो.